मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान सव्वीस अकरा रोजी चोराडे या ठिकाणी मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मैदान मित्रांनो हे ओपन bailgada शर्यत मैदान होणार आहे. आपल्याला माहीत आहे जवळपास बऱ्याच गॅपनंतर हे ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. त्याच्यामुळे बरेचसे जवळपास सर्वच्या सर्व टॉपचे नंदी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसतील. जवळपास मित्रांनो सहाशे प्लस गाड्यांची नोंद या मैदानामध्ये झाल्यामुळे बासष्ट गट मित्रांनो या मैदानाचे झालेले आहेत. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो आज रात्रीच एक दिवस आधीच मित्रांनो काढलेले आहेत. आपल्याला माहीत आहे मैदानाच्या आदल्या दिवशीच लाईव्ह लॉट काढले जातात. त्याच्यामध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत किंवा ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हेच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मंडळी, या चोराडे या ठिकाणी होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधला जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर रायफल कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठ आणि गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सात अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो रायफलच्या नावानं निघालेल्या आहेत. या दोन्हीपैकी गटामध्ये तुम्हाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा हरिण म्हणून ज्याला मित्रांनो संबोधला जातो तो सातारा एक्सप्रेस बलमा देखील या मित्रांनो चोराडे मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तर बलमाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघालेली आहे? मित्रांनो गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारवरती सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारवरती तुम्हाला बलमा देखील मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो ओगलेवाडीचा तेजाभाई हा देखील मित्रांनो या चोराडे येथे होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. तेजाभाईची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीन आणि गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक चार अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो ओगलेवाडीच्या तेजाबाईच्या नावानं निघालेल्या आहेत. या दोनपैकी एका गटामध्ये तेजाबाई देखील तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोफ म्हणून ज्याला संबोधलं जातो तो लक्षुमनराव हा देखील मित्रांनो या मैदानामध्ये येणार आहे. तर लक्ष्मणरावची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघालेली आहे? मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोन अशा दोन चिठ्ठ्या लक्ष्मणरावच्या नावाने निघालेल्या आहेत. जवळपास मित्रांनो गट क्रमांक वीस तास क्रमांक चारमध्येच तुम्हाला लक्षुमनराव देखील पळताना दिसेल.
त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल जो मित्रांनो आता चालू सीझनमध्ये अतिशय टॉपमध्ये पळत आहे आणि जाईल त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरत असणारा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील मित्रांनो या चोराड्या मैदानामध्ये तुम्हाला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कॉकटेल कोणत्या गटामध्ये पळणार? मंडळी, गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दहा, त्याचबरोबर गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चार आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सात अशा जवळपास तीन चिठ्ठ्या मित्रांनो कॉकटेलच्या नावाने निघाल्या आणि चिठ्ठी मित्रांनो कॉकटेल आणि वाटेगावचा पैलवान या दोघांच्या नावाने निघाले. त्यामुळे जवळपास मित्रांनो नव्याण्णव टक्के तरी ही हा पायरा फिक्सच आहे की सुंदर उर्फ कॉकटेल आणि वाटेगावचा पैलवान ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो अतिशय कमी काळामध्ये आपला आणि आपल्या मालकाचं नाव गाजवणारा म्हणजे टॉपच्या स्पीडमध्ये पळणारा घोटचा सर्जा हा देखील मित्रांनो तुम्हाला या चोराडे मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. घोटच्या सर्जाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मंडळी गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती घोटच्या सर्जाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. या गट क्रमांक आठमध्ये तुम्हाला घोटचा सर्जा देखील मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ बॉस निसर्ग गार्डन सुंदर या निसर्ग गार्डन कात्रज या नावाने मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या गटामध्ये निघालेल्या आहेत. तर ते म्हणजे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दहा आणि गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोन अशा दोन ठिकाणी मित्रांनो निसर्ग गार्डन कात्रजच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. या दोन्ही साईड मित्रांनो जवळपास कडं नसल्यामुळे या गटामध्ये बदल होऊन दुसऱ्या कोणत्या गटामध्ये किंवा पैरेकरच्या नावाने देखील सुंदर उर्फ बॉस आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो आता आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी किताबाचा मानकरी बकासुर हा देखील मित्रांनो या चोराडे येथे होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बकासूरचा गट कोणता किंवा कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघालेली आहे? तर मंडळी गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहा आणि गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चार अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावाने निघालेल्या आहेत. दोन्ही गटातील चिठ्ठ्या मित्रांनो मधल्या तासांना लागलेल्या आहेत. त्यामुळे शंभर टक्के फिक्स मित्रांनो गट क्रमांक चार किंवा गट क्रमांक अकरामध्ये तुम्हाला बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता तुम्हाला प्रश्न पडला असेल सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो आपल्याला माहीत असेल त्यांनी दिलेल्या बॅटमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की सर्जा आणि लाडू ही एक टॉपची जोडी तुम्हाला या सव्वीस तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. परंतु मित्रांनो आता या लाईव्ह लॉटमध्ये तरी मित्रांनो रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि आदिल कदम विहापूर अशी एकच चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकवरती निघाली आहे. यामध्ये तरी मित्रांनो मला वाटत नाही की सर्जा या गटामध्ये मित्रांनो पळेल. दुसऱ्या कोणत्या तरी नावाने मित्रांनो सर्जा या मैदानामध्ये पळताना दिसेल आपल्याला. त्याचा जो काय अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल तो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न मित्रांनो आपण नक्की शंभर टक्के करूया. त्याचबरोबर मित्रांनो गर्णिकीचा राजा या मैदानात पळणार का? तर मग मित्रांनो राजा देखील या मैदानामध्ये पळणार आहे, परंतु राजाच्या नावानं देखील चिठ्ठी मित्रांनो आपल्याला पाहिली मिळाली नाही. राजाचा जो कोणी पहिरेकरी असेल त्याच्या नावाने जर या मैदानामध्ये कोणती चिठ्ठी असेल तर त्या नावावरती तुम्हाला गर्णिकीचा राजा देखील मित्रांनो पळताना दिसू शकतो. त्याबाबत पण जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ती आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो बावधनकरांचा लक्षाची देखील मित्रांनो चिठ्ठी आहे ते गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती बावधनकरांचा लक्षा याची देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्या कारणे तुम्हाला बावधनकरांचा लक्ष पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो शेवाळ्याबांच्या नावानं जवळपास तीन गटामध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक तेवीस, गट क्रमांक एक्कावन्न आणि गट क्रमांक बावन्न अशा तीन गटामध्ये शेवाळ्याबांच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटामध्ये तुम्हाला शेवाळ्याबांची नवीन खरेदी पाखऱ्या किंवा बावऱ्या मित्रांनो पळताना दिसू शकते. त्याबाबत फिक्स मित्रांनो सांगू शकत नाही बावऱ्या पळणार आहे किंवा नवीन खरेदी पाखऱ्या पळणार आहे. त्याबाबत आपल्याला जी काही अपडेट मिळत राहील ते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला मित्रांनो नक्कीच पोहोचवले जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.